सखी रे माझी गड्या किती राबते राबते, मुला बाळा भरवूनी माझा संसार थाटते. मुला बाळा भरवूनी माझा संसार थाटते. काळ शिवारामधुनी वारा लागू वाहे, क्षणी दिसताच सखी मन वारा हो पाहे. सखी रे माझी गड्या किती राबते राबते, मुला बाळा भरवूनी माझा संसार थाटते. खोल खोल दरीतून रोज निनाद उठतो, किती धुन धुती सखे घाम मलाच फुटतो. सखी रे माझी गड्या किती राबते राबते, मुला बाळा भरवूनी माझा संसार थाटते. चांद पळूनी पळूनी जस चांदण पेरतो, चांद पळूनी पळूनी जस चांदण पेरतो, माझ्या सखीच्या मायेत माझा संसार घोळतो. सखी रे माझी गड्या किती राबते राबते, मुला बाळा भरवूनी माझा संसार थाटते. मुला बाळा भरवूनी माझा संसार थाटते. जन्मोजन्मीच्या भेटीत मला असंच वाटत, तिच्या माझ्या कष्टातून नव आयुष्य नटत. सखी रे माझी गड्या किती राबते राबते, मुला बाळा भरवूनी माझा संसार थाटते. मुला बाळा भरवूनी माझा संसार थाटते. मुला बाळा भरवूनी माझा संसार.